जे परमेश्वराचे भय मानतात ते आशीर्वाद प्राप्त करतात या उपदेश शीर्षकासह या आपण परमेश्वराच्या वचनाचा अभ्यास करण्यासाठी काही वेळ घेऊया दोन हजार वर्षांपूर्वी येशू ख्रिस्ताने एका नियमशास्त्राच्या तज्ज्ञाशी संभाषण केले होते नियमशास्त्राच्या तज्ञाने येशूला विचारले नियमशास्त्रातील सर्वात मोठी आज्ञा कोणती आहे त्यावेळी येशूने अगदी स्पष्ट उत्तर दिले येशूने काय म्हटले तू आपला देव परमेश्वर ह्याच्यावर पूर्ण अंठाकरणाने पूर्ण जीवाने व पूर्ण मनाने प्रीती कर त्याने आपल्याला परमेश्वरावर प्रीती करण्यास सांगितले आज आपण मदत करू शकत नाही पण आपल्या स्वर्गीय मातापितांच्या कृपेबद्दल विचार करू शकत नाही आपण स्वर्गीय पापी आहोत जे सर्वकाळासाठी मरणासाठी नियुक्त केले होते परमेश्वर या पृथ्वीवर आले त्यांनी आपले देह फाडले वधस्तंभावर आपले रक्त सांडले आणि आपल्या जागी सर्व प्रकारचे दुःख सहन केले अशा प्रकारे जेव्हा आपण आपल्या स्वर्गीय पिता आणि स्वर्गीय माताच्या जीवनाबद्दल एकदा विचार करतो तेव्हा आपल्याला हे लक्षात येते की जर आपल्याला सर्व नियम खरोखरच समजले तर आपल्याला परमेश्वरावर प्रीती केल्याशिवाय राहवत नाही तू आपला देव परमेश्वर ह्याच्यावर पूर्ण अंठाकरणाने पूर्ण जीवाने व पूर्ण मनाने प्रीती कर आपण असे म्हणू शकतो की व्यवस्था या सर्व पैलूंच्या सुसंगतेला पूर्ण करते ज्यांना हे तत्व माहीत नाही ते विचार करू शकतात नियमशास्त्र फक्त एका अस्पष्ट तारखेला किंवा एखाद्या समारंभाला सूचित करते पण बायबल नियमशास्त्राशी संबंधित प्रेमाबद्दल काय म्हणते असे म्हटले आहे प्रीती नियमशास्त्राची पूर्तता आहे आपण आपल्या पिता आणि मातावर प्रीती केली पाहिजे आणि त्यांचा आदर केला पाहिजे परमेश्वर शांतपणे आपल्या संतानांचे संयम आणि प्रेमाने सुवार्तेच्या मार्गावर मार्गदर्शन करत आहे यामुळे येशूने नियमशास्त्राच्या तज्ज्ञाद्वारे विचारलेल्या प्रश्नाला अगदी स्पष्ट उत्तर दिले तू आपला देव परमेश्वर ह्याच्यावर पूर्ण अंठाकरणाने पूर्ण जीवाने व पूर्ण मनाने प्रीती कर हीच मोठी व पहिली आज्ञा आहे हे त्यांनी म्हटले आहे विश्वासाच्या मार्गावर चालत असताना परमेश्वरावर किती प्रीती केली आहे यावर विचार करू शकत नाही केवळ परमेश्वरच जगभरातील आपल्या संतानांचे सर्व ओझे उचलतात आणि शांतपणे सुवार्तेच्या मार्गावर चालतात म्हणून मला आशा आहे की कमीत कमी आज आपण आपले लक्ष स्वतःकडे नाही त्यांच्याकडे वळवू जरी आपल्याला अनेकदा बायबलच्या माध्यमातून परमेश्वरावर प्रीती करण्यास शिकवले जात असले तरी आपण आपले जीवन परमेश्वरापेक्षा स्वतःविषयी जास्त काळजीने जगतो जर आपण आता आपल्या जीवनशैलीच्या पद्धतीला आत्मकेंद्रित करण्याऐवजी परमेश्वरावर प्रीती करण्यावर केंद्रित केले तर आपण निश्चितपणे परमेश्वराचे भय बाळगणारे बनू शकतो असे लोकच स्वर्गाच्या राज्यात जाऊ शकतात आणि फक्त हेच लोक स्त्रीच्या शेष संतानाची पदवी प्राप्त करण्यास योग्य आहे म्हणूनच श्लमोन राजाने उपदेशक पुस्तकात लिहिले व्यर्थ हो व्यर्थ. व्यर्थ हो व्यर्थ, व्यर्थ. जरी त्याने सर्व काही आपल्या डोळ्यांना आणि कानाच्या इच्छेप्रमाणे केले पण श्लमोनाचे मन समाधानी नव्हते अशा प्रकारे त्याला याची जाणीव झाली की सर्व काही निरर्थक आहे मात्र त्याला याची देखील जाणीव झाली की या पृथ्वीवर फक्त एकच गोष्ट आहे जी व्यर्थ नाही ते काय होते नेमकं का हेच आहे परमेश्वरावर प्रीती करणे नेमकं सांगायच तर उपदेशकाच्या पुस्तकात असे लिहिले आहे देवाचे भयधर मात्र परमेश्वरावर प्रीती ना करण्याच्या जागेतून परमेश्वराचे असली तरी आपल्या पित्याचा आदर करणे आणि आपल्या मातावर प्रीती करणे हे एक कर्तव्य आहे ज्याचे आपण संपूर्ण आयुष्यभर पालन केले पाहिजे हीच गोष्ट येशूने आपल्याला शिकवली आणि श्लमोन ज्याच्याकडे सर्वात मोठे ज्ञान आणि बुद्धी आहे असे म्हटले जाते तो देखील याच निष्कर्षावर पोहोचला जर आपण आपल्या विश्वासाच्या अंतिम टोकाचा सारांश सांगू इच्छितो तर आपण असे म्हणू शकतो की सर्व काही आपल्या पिता आणि मातावर प्रीती करण्यामध्ये म्हणजेच आपल्या स्वर्गीय माता पितावर प्रीती करण्यामध्ये होते या आपण मत्तय अध्याय बावीस वर एक दृष्टी टाकूया या आपण मत्तय अध्याय बावीस वचन चौतीस वर जाऊया अध्याय वचन त्याने निरुत्तर केले असे ऐकून परुषी एकत्र जमले आणि त्यांतील एका शास्त्र्याने त्याची परीक्षा पाहण्याकरिता विचारले गुरुजी नियमशास्त्रांतील कोणती आज्ञा मोठी आहे तो त्याला म्हणाला तू आपला देव परमेश्वर हर पूर्ण अंठा करना पूर्ण जीवाने व पूर्ण मनाने प्रीति कर हिच मोठी व पहिली आज्ञा आहे या आपण उपदेशकाचे पुस्तक अध्याय बारा वचन तेरा वर जाऊया या आपण उपदेशक अध्याय बारा वचन तेरा वर एक दृष्टी टाकूया आता सर्व काही तुम्ही ऐकले सर्वांचे सार हे की देवाचे भय धर व त्याच्या आज्ञा पाळ ते काय आहे मनुष्य कर्तव्य काय ते एवढेच आहे बायबल याचे वर्णन एका कर्तव्याच्या रूपात करते मनुष्य जातीने त्याच्या जीवनामध्ये पार पाडायचे कर्तव्य असे केले आहे बायबल आपल्याला शिकवते की हे कर्तव्य सर्वात महत्वाचे आणि महत्वपूर्ण कर्तव्य आहे जे आपण या पृथ्वीवर राहताना पूर्ण केले पाहिजे हा संदेश येशूने नियमशास्त्राच्या तज्ज्ञाला दिलेल्या शब्दांप्रमाणेच येतो ज्यामुळे ते एक पूर्ण शिक्षण बनते तू आपला देव परमेश्वर ह्याच्यावर पूर्ण अंठाकरणाने पूर्ण जीवाने व पूर्ण मनाने येशूने पहिली आणि सर्वात मोठी आज्ञा म्हणून परमेश्वरावर प्रीती करण्याची घोषणा केली श्लमोनाने उपदेशक अध्याय बारा वचन तेरा मध्ये देखील म्हटले आहे सर्वांचे सार हे की देवाचे भय धर्व त्याच्या आज्ञापाळ मनुष्य कर्तव्य काय ते एवढेच आहे दुसऱ्या शब्दात हे असे म्हणते की प्रत्येक व्यक्तीने कमीत कमी हे कर्तव्य पूर्ण केले पाहिजे पण आज जगातील बरेच लोक या प्रकारचे जीवन जगत नाही कधी कधी आपण देखील परमेश्वराच्या कृपेला विसरून जातो आणि जेव्हा आपण काही महत्वाच्या संकटांचा सा सामना करतो तेव्हा आपल्या समोर येणाऱ्या छोट्या छोट्या अडचणी अडथळे किंवा आव्हानांमध्येच व्यस्त होतो त्या क्षणी परमेश्वराची कृपा जी आपल्या सर्व समस्यांचे निराकरण करण्यासाठी पडद्यामागे कार्य करत असते अनेकदा आपल्या लक्षात येत नाही जरी माझा विश्वास आहे की आपल्यापैकी प्रत्येकाकडे आपल्या स्वतःच्या समस्या आहेत पण आपण त्यांवर लक्षणा ठेवता या सर्व समस्यांचे निराकरण करून आपले स्वर्गीय पिता आणि स्वर्गीय माता कसे सौम्यपणे आपल्याला स्वर्गाच्या राज्याच्या मार्गावर मार्गदर्शन करत आहे यावर पुन्हा एकदा विचार करूया असे केल्याने आपण असे बनूया ज्यांना हे माहीत आहे की या सर्व गोष्टींसाठी कृतज्ञ कसे व्हावे आणि परमेश्वराचे गौरव कसे करावे श्लमोनाने पाहिले की मनुष्य जातीला जगातील सर्व गोष्टी व्यर्थ आहेत सर्व कष्ट आणि श्रम संपत्ती लोभ आणि सांसारिक इच्छा ज्याने आपल्याला विपुल ज्ञानाचा पाठलाग करण्यास प्रवृत्त केले ते सर्व व्यर्थ होते या सर्व गोष्टी निघून गेल्यावर काहीच उरत नाही शेवटी त्याला जाणीव झाली की तो त्या गोष्टीला चिकटून आहे जे खरोखर व्यर्थ आणि निरर्थक आहे मात्र त्यांनी म्हटले की जर या जगामध्ये असे काही आहे ज्याला व्यर्थ समजले जाऊ शकत नाही तर ते फक्त परमेश्वराचे भय बाळगणे आणि परमेश्वरावर प्रीती कसे करावे हे जाणून घेणे आहे असा विश्वास ठेवणे हे आपले सर्वात मोठे कर्तव्य समजले पाहिजे

आपला बाप व आपली आई ह्यांचा मान राख ह्यासाठी की तुझे कल्याण भावे व तू पृथ्वीवर दीर्घायू असावे अभिवचन असलेली हीच पहिली आज्ञा आहे हे स्वाभाविक आहे की आपण आपल्या शारीरिक पालकांचा देखील अत्याधिक आदर केला पाहिजे जसे की या पृथ्वीवरील गोष्टी स्वर्गीय गोष्टींचे प्रतिरूप आणि सावली आहे ज्याप्रमाणे आपण आपल्या पृथ्वीवरील पालकांचा चांगल्या प्रकारे सन्मान करतो त्याचप्रमाणे आपल्या स्वर्गीय पालकांबद्दल काय आपण त्यांच्या कृपेला विसरता कामा नये आपण हे समजून घेतले पाहिजे की परमेश्वर आजपर्यंत आपल्यासाठी कोणत्या प्रकारचे आत्मिक जीवन जगत आहे आणि त्यांनी आपल्यासाठी वधस्तंभावर खेळले जाण्याचे दुःख का सहन केले या जगातील विविध घटनांमुळे आपण अनेकदा या गोष्टींना विसरतो पण आपण फक्त एका दिवसासाठी आपले हृदय परमेश्वराकडे वळवूया आपण सर्वांनी पिताने आपल्यावर केलेल्या सर्वोच्च आणि शुद्ध प्रीतीला आणि माताच्या अदृश्य बलिदानाच्या प्रीतीला लक्षात ठेवले पाहिजे भाऊ आणि बहिणींनो नियमशास्त्र परमेश्वराच्या प्रीतीची संक्षिप्त आवृत्ती आहे जे ते आपल्यावर ओततात जेव्हा आपण म्हणतो आम्ही शब्दात दिवस वल्हांडण आणि तीन वेळात सात सण पाळतो तेव्हा लोक आपल्याला असे म्हणून चिन्हांकित करतात अरे ते नियमशास्त्राचे पालन करणारे नियमशास्त्रज्ञ आहेत मात्र असे यामुळे आहे कारण की त्यांना हे समजत नाही की नियमशास्त्र कशासाठी बनविले गेले आहे नियमशास्त्र रक्ताद्वारे बनविले होते रक्त परमेश्वराच्या बलिदानाला दर्शवते बलिदानामध्ये काय समाविष्ट आहे तेथेच आपण आपल्यावर आणि संपूर्ण मानवजातीवरील परमेश्वराची प्रीती शोधू शकतो जुन्या करारामध्ये आणि वापरले जाणारे सर्व प्राणी माताला दर्शवितात हो ना स्वर्गीय पिता आणि स्वर्गीय माता यांना अशा स्थितीत ठेवण्यात आले होते की त्यांना आपल्यासाठी लाखो वेळा होमार्पणाच्या वेदीवर ठेवावे लागले या प्रक्रियेद्वारेच ते नवीन करार स्थापित करण्यात सक्षम झाले आणि नवीन कराराच्या आगमनाने त्यांनी आपल्या पापांसाठी प्राश्चित्ताचा मार्ग तयार केला म्हणून परमेश्वराच्या महान मुक्ततेची थोडीशीही उपेक्षा कोणत्याही मनुष्याने करू नये ही अशी गोष्ट नाही जी कोणत्याही प्रकारे हलक्या स्वरूपात बनविली गेली होती आज जसे आपण यावर विचार करतो तेव्हा आपण पिता आणि माताने आपल्याला प्रदान केलेल्या बायबलच्या सहासष्ट पुस्तकांमध्ये परमेश्वराच्या जीवनातील सर्व नियमांवर विचार करूया शेवटी पिता आणि माताच्या प्रीती आणि बलिदानाद्वारे जुन्या कराराचा नियम स्थापित झाला परमेश्वराने पाहिले की जुन्या कराराचा नियम पुरेसा नव्हता आणि अशा प्रकारे त्यांनी आपल्याला सत्याचा परिपूर्ण नियम देऊन नवीन कराराचा नियम स्थापित केला जेव्हा येशूला विचारण्यात आले नियमशास्त्रातील सर्वात मोठी आज्ञा कोणती आहे येशूने एका विधानासह संपूर्ण नियमशास्त्राचा सारांश दिला तुमचा देव परमेश्वर याच्यावर प्रीती करा या आपण अनुवादाचे पुस्तक अध्याय चारच्या च्या माध्यमातून याची खात्री करूया अनुवाद अनुवाद अध्याय अध्याय या आपण वचन नऊ वर एक दृष्टी टाकूया अध्याय चार वचन नऊ मात्र स्वतःविषयी सावधगिरी बाग आणि स्वतःला फार जप नाही तर तू ज्या गोष्टी डोळ्यांनी पाहिल्या आहेत त्या विसरून जाशील आणि जन्मभर त्या तुझ्या मनातून जातील तू आपल्या पुत्रपौत्रांना त्यांची माहिती द्यावी दहा। ज्या दिवशी तू होरे बापाशी आपला देव परमेश्वर ह्याच्या स्मोर उभा राहिलास त्या दिवशी परमेश्वर मला म्हणाला की ते लोकी असेपर्यंत त्यांनी काय शिकले पाहिजे त्यांनी माझे म्हणजे परमेश्वराचे भय बाळगायला शिकावे व आपल्या मुलांबाळांनाही तसे शिकवावे म्हणून ह्या लोकांना माझ्याजवळ जमव म्हणजे मी आपली वचने त्यांना ऐकवी मनुष्यांना हे माहीत नाही की ते या पृथ्वीवर का आले आणि त्यांना पापांच्या क्षमेसाठी दिलेल्या बलिदानाची जाणीवही नाही त्यांना फक्त असे वाटते की सकाळी एका कोक्याचा बळी दिला पाहिजे आणि नियमित होमार्पण म्हणून अर्पण केले पाहिजे आणि दुपारी दुसऱ्या कोक्याचा नियमित होमार्पण म्हणून परमेश्वराला बळी दिला पाहिजे आपण या प्रथांमागील अर्थ आणि परमेश्वराला मानवजातीला काय शिकवायचे आहे हे स्पष्टपणे समजले पाहिजे जर आपण जुना करार आणि नवीन करार या दोन्हींमधून परमेश्वराच्या नियमांचे सार पूर्णपणे समजतो आणि सत्याचे सार खरोखर समजतो तर येशूने असे का म्हटले आपण पूर्णपणे समजू शकतो तू आपला देव परमेश्वर ह्याच्यावर पूर्ण मनाने पूर्ण जीवाने व पूर्ण शक्तीने प्रीती कर हीच मोठी व पहिली आज्ञा आहे हे सत्य आहे कदाचित आपल्या प्रिय सियोन परिवारातील काही सदस्यांना वाटेल सातव्या दिवशी शब्बात दिवशी आपण फक्त चर्चमध्ये येतो नवीन गीते गात असतो उपदेश ऐकतो आणि प्रार्थना करतो मग सर्व काही पूर्ण होईल तांत्रिकदृष्ट्या उपासनेचे नियम असे आहे मात्र प्रश्न हा आहे की उपासनेचे अशा प्रकारे आयोजन करण्याचे कारण काय आहे हे, हे स्वतःहून घडलेले नाही जरी आपल्यासाठी याचे पालन करणे सोपे असेल पण आत्मिक अर्थाने परमेश्वराने शब्बात दिवस सहज निर्माण केला नाही हजारो वर्षांपासून शब्दात दिवशी सकाळी आणि दुपारी होमार्पण होते फक्त मोशेच्या नियमशास्त्राच्या युगामध्ये हे एक हजार पाचशे वर्षांपेक्षा जास्त काळ पाळले गेले अशा दुखानंतर ज्यामुळे त्यांचा मृत्यू झाला आपल्याला नेमके काय दिले गेले हा नवीन करार होता जो प्रदान करण्यात आला होता मग पशुचे बलिदान कोणाचे प्रतीक आणि प्रतिनिधित्व करते ते आपले स्वर्गीय पिता आणि स्वर्गीय माता नाहीत का आणि प्रत्येक सणामध्ये काय असे म्हटले जाते की एकदा मृत्यूला सामोरे गेल्याने देखील आपण आयुष्यभर त्याच्या आघातातून वाचू शकत नाही विचार करा की नवीन करार आपल्या हजारो आपल्यासाठी दहा हजार वेळा मृत्यूच्या दुखाला सहन करून स्थापित करण्यात आला होता यशस्वीरित्या प्रकाश बल्ब तयार करण्यापूर्वी एडिसनला अनेक अपेशांना सामोरे जावे लागले अशा प्रयत्नातून हे साध्य केल्याबद्दल लोक एडिसनचे आभार मानत नाहीत का त्यांनी त्याला आविष्कारकांचा राजा ही पदवी देखील दिली आपल्या परमेश्वराने आपल्याला सार्वकालिक जीवन देण्यासाठी केलेल्या प्रयत्नांचा विचार करा आपण फक्त भाकरीचा तुकडा खाऊन आणि एक प्याला द्राक्षरस पिऊन वल्हांडण पाळतो आणि आपण फक्त आठवड्यातून एकदा सातव्या दिवशी उपासनेसाठी येऊन शब्दात पाळतो असे असले तरी आपल्याला आत्मिक अभिवचन देण्यासाठी परमेश्वर अपार परीक्षा आणि कष्टातून गेले आणि शेवटी दुःख सहन केले आणि वधस्तंभावर आपले रक्त सांडले ही अशी गोष्ट आहे जी आपण कधीही विसरू नये श्लमोनाने ज्याला सर्वात बुद्धिमान म्हणून ओळखले जाते असे काम हो का म्हटले की परमेश्वराचे भय आणि परमेश्वरावर प्रीती करण्याशिवाय सर्व काही व्यर्थ आहे पिता परमेश्वर आणि माता परमेश्वर यांच्यावर प्रीती व्यक्त करणे हे सर्व कर्तव्यांपैकी सर्वात महत्वाचे कर्तव्य आहे असे म्हटले जाते हे आपले मूलभूत कर्तव्य आहे जे आपण पूर्ण केले पाहिजे असे सर्वोच्च कर्तव्य आहे याचा अर्थ आहे की हे असे काहीतरी आहे जे संपूर्ण मानवजातीने केले पाहिजे हे समजल्याशिवाय काही लोक येतात नवीन गीत गातात आणि म्हणतात मी आज उपासनेला उपस्थित होतो जणू काही उपस्थिती नोंदवत आहे आपण उपासनेसाठी येतो त्यामागचे हे कारण नाही जर आपण या अर्थाला खोलवर पाहिले तर उपासनेद्वारे आपण घोषित करतो की माझी परमेश्वरावर प्रीती आहे आपल्या सर्व मागील पापांवर पुन्हा एकदा चिंतन करताना आणि विचार करताना आपल्या पापांची क्षमा होईपर्यंत पिताचे बलिदान आणि माताचे दुःख किती मोठे होते आपण पुन्हा एकदा याची आठवण करून देण्यासाठी येथे जमलो आहोत आपण आपल्या स्वर्गीय पिता आणि माताला सार्वकालिक नरकापासून सार्वकालिक स्वर्गाच्या राज्याकडे जाण्याचा मार्ग बदलल्याबद्दल आणि आपल्या नियत भविष्यामध्ये बदल केल्याबद्दल अनंत धन्यवाद गौरव आणि स्तुती केली पाहिजे म्हणूनच अनुवादाच्या पुस्तकामध्ये असे लिहिले आहे की आपण आपल्या संतानांना आणि त्यांच्या नंतरच्या संतानांना परमेश्वराचे भय कसे बाळगावे हे शिकवले पाहिजे जर मुले या खोल सत्यांना समजू शकत नसेल तर आपण किमान त्यांना हे शिकवून सुरुवात केली पाहिजे की आपण शब्दात आणि वल्हांडण सण पाळला पाहिजे जसे की परमेश्वराने सांगितले आहे म्हणून शब्दात हा परमेश्वराच्या उपासनेद्वारे आपली कृतज्ञता व्यक्त करण्याची वेळ असल्याने या आपण सर्व सियोन मध्ये येऊ आणि म्हणू हे पिता आणि माता तुम्ही नवीन कराराचे सत्य स्थापित करण्यासाठी इतके दुःख आणि कष्ट सहन केले तुम्ही या सर्व परीक्षांमधून गेलात का त्या कृपेमुळेच आपण स्वर्गाच्या राजाकडे जात आहोत परमेश्वराचे गौरव आणि स्तुती सर्व असो पिता आणि माता आम्ही तुमच्यावर सर्व काळ प्रीती करतो ही आपल्या शब्दांमध्ये आणि आत्म्यामध्ये एक अविस्मरणीय भावना असली पाहिजे या आपण अनुवादाचे पुस्तक अध्याय सहा वर जाऊया अध्याय सहा वचन चोवीस अनुवाद अध्याय सहा वचन चोवीस आपण आपला देव परमेश्वर ह्याचे भय बाळगावे आपले निरंतरचे कल्याण व्हावे आणि परमेश्वराने आपणांना आजच्या प्रमाणे जिवंत राखावे म्हणून त्याने हे सर्व विधी पाळण्याची आपणाला आज्ञा दिली परमेश्वराने आपल्याला या सर्व विधींचे पालन करण्याची आज्ञा देण्याचे कारण म्हणजे आपण परमेश्वराचे भय बाळगणे आणि परमेश्वराचे भय बाळगण्याचा अर्थ म्हणजे परमेश्वरावर प्रीती करणे हे येशूचे वचन आहे तुझा देव परमेश्वर यावर प्रीती कर। असे जाते की हे आले। करून समृद्ध व्हावे जगातील लोकांना हे माहीत नसल्याने ते फक्त म्हणतात शनिवार आणि रविवार यामध्ये काय फरक आहे तरीही आपण सर्व परमेश्वराची सेवा करत आहोत परमेश्वराच्या आज्ञांमध्ये त्यांचे उत्कट रक्त उत्कट बलिदान परमेश्वराची उत्साही प्रीती आहे जे त्यांना माहीत नाही त्यामुळे त्या दिवसाचे आपण नेमके काय केले पाहिजे त्यांनी ते लक्षात ठेवण्यास सांगितले आपण स्वर्गीय संतान या नात्याने त्या दिवसाला लक्षात ठेवण्यासाठी आणि तो विसरू नये म्हणून त्यांनी दिलेल्या प्रामाणिक वचनांना कधीही विसरले नाही पाहिजे म्हणून आपण केव्हा किंवा कोठे आहोत किंवा आपण काय करत आहोत हे महत्वाचे नाही आपण परमेश्वराच्या आज्ञांना कधीही विसरले नाही पाहिजे हे परमेश्वराच्या प्रीतीला विसरण्यासारखे आहे या कारणास्तव परमेश्वर त्या लोकांचे काय करतो जे वल्हांडणाची आज्ञा विसरतात त्याचा स्वजनांतून उच्छेद व्हावा लोक सहसा विचार करतात जीवनात असे घडतेच तुम्ही परमेश्वराचा सण एकदाच चुकवला तरी चालेल मात्र आत्मिक क्षेत्रात ते परमेश्वराचे करार आणि अभिवचन नाही का जे त्यांनी स्वतः स्थापित केले आहे राजा देखील त्यांचे पालन करू शकत नाही का राजा सर्व काही करू शकतो पण काही गोष्टी आहेत ज्या तो करू शकत नाही राजा स्वतःशाही आज्ञेचे उल्लंघन करू शकत नाही म्हणून स्वर्गीय संतानांनी नियमशास्त्रापासून दूर जाऊ नये म्हणून ते आपल्याला सातत्याने शब्दात पाळण्याच्या आज्ञा देतात वल्हांडण सण पाळावा तीन वेळात सात सण साजरे करावे आणि प्रार्थनेच्या वेळी परिश्रमपूर्वक प्रार्थना करावी आपल्याला असे वाटू शकते की अदृश्य प्रार्थनेची वेळ आपण फक्त एक कर्तव्य म्हणून केली पाहिजे शब्दात दिवस देखील फक्त कर्तव्याच्या भावनेने पाळला जाऊ नये पुन्हा एकदा पिताची प्रीती आणि माताच्या बलिदानाचा विचार करून आपण धन्यवाद असे म्हटले पाहिजे हे फक्त एक किंवा दोन दिवसात पूर्ण झाले नाही परमेश्वराने आपल्या संतानांना वाचविण्यासाठी सहा हजार वर्षांच्या मुक्तीच्या प्रशासनाची स्थापना केली आणि आपल्या संतानांना वाचविण्यासाठी हजारो वर्षांपासून असे जीवन जगत आहे नाही का पिता आणि माताचे सार्वकालिक आभार गौरव आणि स्तुतीसह मी आजचा उपदेश समाप्त करू इच्छितो तुमचे खूप खूप आभार